सभापती महोदय या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व शिक्षकांना टीईटी बंधनकारक केली गेलेली आहे आरटी ऍक्ट प्रमाण तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरच्या शिक्षकांना खऱ्या अर्थानं टी ईटी होती परंतु या न्यायालयाच्या निर्णयानुसार ज्यांची नोकरी पाच वर्षापेक्षा जास्त आहे भ्रष्ट विचार त्यांना दोन मिनिटं सांगतो त्या त्याच्यामध्ये त्यांनी बंधनकारक केलेलं आहे जे पाच वर्षापेक्षा कमी आहे त्यांना बढतीसाठी त्या ठिकाणी टी ई टी कंपल्सरी केलेली आहे मला या अनुषंगाने एवढंच विचारायचं होतं की या निर्णयाविरुद्ध शासन म्हणजे पाच एप्रिलला त्या ठिकाणी मोठा मोर्चा राज्यात निघाला त्या अनुषंगाने या ठिकाणी शासन पाच डिसेंबरला त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन दाखल करणार का खात्री केली <laughs> की के तुम्ही रिव्ह्यू पिटिशन या ठिकाणी शासनाच्या वतीने दाखल होणार का एक पहिला प्रश्न दुसरा प्रश्न असा आहे की याचा एक तर अभ्यासक्रम कुठला ठराविक नाहीये आहे तर तो अभ्यासक्रम काय तयार केला जाणार का, के का। आणि यासाठी कालावधी त्या शिक्षकांना रजा अभ्यासासाठी किमान सहा महिने वर्षे रजा मिळणार का आणि वर्षातून ही परीक्षा किती वेळा होणार मंत्री महोदय अध्यक्ष महोदय टी टी संदर्भातला याच्या आधी देखील आपल्या ह्या सभागृहात ह्या संदर्भात चर्चा झाली आणि टीईटी संदर्भातला निर्णय आपण सर्वजण आणतो हा की राज्य सरकारने घेतलेला निर्णय नाही आहे हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आपल्याला आदेश आहे आणि या आदेशाचं पालन करणं आपल्या सर्वांचं काम त्या ठिकाणी आहे तरी देखील शिक्षकांचं कुठेही त्या ठिकाणी नुकसान होऊ नये याच्याकरिता राज्य सरकारने पुनर्लोकन याचिका दाखल करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला होता परंतु आपल्या विधी व न्याय विभागानं त्यामध्ये संदर्भ दिला की हे दाखल करणं योग्य होणार नाही तरी देखील आपल्या सर्वांच्या भावना लक्षात घेता आपण इतर राज्यांनी जे दाखल केलं त्याच्या प्रति मागवितो आहे त्या घेऊन आपण पुन्हा एकदा शिक्षण विभाग पुन्हा एकदा विधी व न्याय विभागाला सांगेल की इतर राज्यांनी केला आहे त्याच्यामुळे आपण देखील दाखल केला पाहिजे तर आपण पुन्हा विधी व न्याय विभागाला सांगू आणि पुन्हा एकदा पुनर्लोकन याचिका त्या ठिकाणी सादर करता येते का आणि एक सर्व समायोजन कुठल्याही शिक्षकाचं याच्यामध्ये नुकसान होणार याची काळजी त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न स्पेसिफिक महोदय महोदय मंत्री सुप्रीम जे आहे सगळीकडे चर्चा संभ्रमावस्था आपण याविषयी बोललो आहात पण एक माणूस म्हणून आपल्याला शिक्षकांच्या सोबत राहावं लागणार आहे खूप खूप मोठी संख्या या टीईटीच्या संदर्भात आहे त्याचा रोष उद्भवला आहे माझी विनंती राहील की आपण खूप छान उत्तर दिलं आहे पण या शिक्षकांना आपण कुठेतरी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं गेलं पाहिजे आपण जे म्हंटले आहे त्या पद्धतीमध्ये लवकरात लवकर या विषयी विधी तज्ञांशी बोलून आपण त्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे अशी माझी विनंती आहे रिपीट झाला प्रश्न ठीक आहे सत्यजित तांबे महोदय आपल्याला एकदम स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण सांगितलं की विधी व न्याय विभागाने असा अभिप्राय दिलाय की याच्यामध्ये आपण रिव्हिजन पिटिशन करू शकत नाही तर विधी व न्याय विभागाने दिलेली जी माहिती असेल किंवा जे उत्तर असेल किंवा जो अहवाल असेल तो आपण सभागृहाच्या पटलावर ठेवणार का मंत्री महोदय निश्चितपणे सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात हा पॉइंट ऑफ प्रोसिजर काय शशिकांत शिंदे शशिकांत शिंदे बोला ओके प्रश्न क्रमांक चार पाच हजार आठशे पंचवीस सदाभाऊ खोत प्रश्न क्रमांक चार अठ्ठावन पंचवीस मंत्री मोदय केल्याप्रमाणे